श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, काळजी करू नकोस, तुझा देव निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत आला आहे तेव्हा तुझ्या आयुष्यातून काही नकोसे जे ते निघून जाणार आहे आणि जे तुला आयुष्यात हवे हवेसे वाटत आहे ते आनंद, ते नात्यातील प्रेम, गोडवा आणि प्रेमाची भावना ती तुला मिळणार आहे. तुझ्यासाठी देव दरवाजे उघडत आहे. स्वतःला कुठेही कमी लेखू नका. कमी लेखल्यामुळे तुमच्या मनातील नकारात्मकता जागृत होते, पण मी आज तुमच्यातून ती काढून टाकण्यासाठी आलो आहे. प्रत्येक गोष्टीला पैसाच लागेल असे नाही, तर तुमचे बळ, बुद्धी आणि तुमची कार्यक्षमता तुमच्या कामी येणार आहे. त्यामुळे फक्त पैशाचा विचार न करता कार्य करत राहा, पुढे जात राहा, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. भगवंत जेव्हा तुमचे रक्षण करतो तेव्हा सहजगत्याने तुम्ही नकारात्मक ते सर्व काही सोडून देता आणि सकारात्मक आपल्या जवळ घेता. त्याचप्रमाणे तुमच्या कार्यातील अडथळे दूर केल्या जाणार आहेत. तुमची बाजू मजबूत करण्यासाठी स्वतः देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनातील भय, भीती काढून टाकणारे हे आशीर्वाद जेव्हा जेव्हा तुमच्यापर्यंत येतात तेव्हा ते स्वीकार करा. मनाने स्वीकार केल्यास तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडेल, जो तुम्हाला आनंदाने भरेल आणि तुमच्यासाठी दिव्य प्रकाश आणेल. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादांची, चमत्कारांची वाट पाहत आहात तर कधीही तुमच्यासाठी चमत्कार येऊ शकतो, आशीर्वाद येणार आहे ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. देव म्हणतात, बाळा, देवांच्या कृपेने तुझे संपूर्ण आयुष्य बदलण्याच्या परिस्थितीत येत आहे. तुम्ही फक्त होकार द्या आणि पुढे चालत राहा, कारण असीमित आनंद तुम्ही तुमच्या जीवनात प्राप्त करणार आहात. जे काही बदल, परिवर्तन घडत आहे ते सकारात्मक आहे, चमत्कारिक आहे. त्या बदलासाठी तुम्ही अंतःकरणापासून तयार आहात तर तुमची ऊर्जा वाढवली जाईल, तुमच्या वेदना संपतील. देव म्हणतात, तू घेतलेले नाम, तू घेतलेले माझे स्मरण कधीही वाया गेले नाही. बाळा, तुझा भाग्योदय होण्याचा वेळ जवळ येत आहे. तू केलेल्या प्रत्येक चांगल्या कर्माचा हिशोब देवाकडे आहे.
त्याचप्रमाणे जे कोणी पाप करतात, जे कोणी दुसऱ्याला लुबाडण्याचा प्रयत्न करतात आणि जे कोणी दुसऱ्याचा तिरस्कार करून स्वतःला साबित करण्याचा प्रयत्न करतात ते देखील हार मानणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, कोणत्याही वेळेत तुमच्यासोबत चमत्कार घडणार आहे. तुम्ही आशीर्वाद मागितले आहेत ना, मग ते आता माझ्यावर सोपवा. तुमच्या दिशेने चमत्कार येणार आहेत. तुमचे आशीर्वाद पूर्णपणे तुम्हालाच मिळणार आहे. तुमच्या हातून काहीही निसटून जाणार नाही. तर तुम्ही आता आनंदाने परिपूर्ण ठरणार आहात, केल्या जाणार आहात. देव म्हणतात, बाळा, ते इतर लोकांच्या विचारांचे ओझे घेऊन सोबत फिरू नकोस, कारण तू तुझ्यासाठी जे काही आहे ते खूप काही मोठ्या प्रमाणात तुझ्या दिशेने झेपावत आहे. बाळा, मी तुला आशीर्वादाने भरतो, तुला शांतता प्रदान करतो. ज्या क्षणाला तू कितीही प्रयत्न केलेस तेव्हा कधीकधी तुला यश आले नाही, परंतु आता माझ्यावर विश्वास ठेव की तुला कोणीही हरवू शकत नाही.
देव म्हणतात, तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तू एकाग्र मनाने ऐकल्यास तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल. बाळा, मी सतत तुझ्यासोबत आहे. कधीकधी तुला भय वाटेल, कधीकधी तुला काही गोष्टी नकोशा वाटतील की त्या आयुष्यातून बाहेर काढून टाकाव्या, जसे काही त्रासदायक नाते असू शकतात.
सोबत आहे. जेव्हा तू हार मानण्याचा प्रयत्न करतोस किंवा त्याच्या जवळ जातोस तेव्हा मी तुला उचलून घेतो आणि तुला त्या निराशेतून बाहेर काढतो.
किंवा तुम्हाला काही खूप काही टोचून बोलणारे काही व्यक्ती असू शकतात किंवा तुमच्या कार्यात बाधा आणणारे, उत्पन्न करणारे काही तुमचेच ओळखीचे असू शकतात. पण त्या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत चालत आहे.
माझ्या प्रिय बाळा, माझ्या चरणाकडे पहा, आशीर्वाद स्वीकार कर, कारण माझ्या चरणात तुला सांभाळण्याची शक्ती आहे. तुला गरज आहे का? तर आशीर्वाद स्वीकार कर. जर तुझं उत्तर होय असेल तर होईलही. बाळा, मी सर्वोत्तम शक्ती आणि आनंद घेऊन आलेलो आहे.
तुम्ही जर देवावर विश्वास ठेवल्यास तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागणार नाही आणि देव तुम्हाला आनंदाने भरतो, तुम्हाला ऊर्जावान करतो. अधिक सुख, संपत्ती आणि अधिक प्रगतीसाठी तुमची निवड करण्यात आली आहे.
आज माझा दिव्य प्रकाश तुझ्यापर्यंत आला आहे.
तुला सर्व काही गमावलेलं वाटत असताना मी तुझ्यासाठी चमत्कार घडवून आणतो आणि तुला अपेक्षित यश, आनंद देतो. जर तुला आशीर्वादाने भरायचे आहे, तुला शक्ती हवी आहे, तर होय म्हण आणि ते स्वीकार कर. कधीकधी काही गोष्टींना इतका वेळ लागतो की तुम्ही हारण्याच्या स्थितीत जाता, नकारात्मक विचार येऊ लागतात. पण मी तुमच्यासोबत आहे, मी तुमचा हात धरलेला आहे, तेव्हा घाबरण्याची विनाकारण गरज नाही. मी तुम्हाला पुढे नेईल, तुम्हाला उंचावेल आणि तुम्हाला मोकळा श्वास घेण्यासाठी या सर्व भूतलावर तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे नेईल.
जे कोणी माझे प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकायला तयार आहेत, त्यांच्या जीवनात तो प्रकाश येत आहे जो मी त्यांना आनंदासह देऊ इच्छितो. त्यांच्या आयुष्यात सुखद अनुभव येणार आहेत.
तुम्हाला तो आनंदही देईल. जर तुम्ही इच्छा प्रगट केली आहे तर आता इच्छा पूर्ण करण्याचे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश तुमच्यासाठी विपुलता, सुख आणि भरभराट देणारा ठरणार आहे.
त्यांची ऊर्जा वाढवल्या जात आहे. त्यांच्या जीवनातून काही गोष्टी ज्या नकारात्मक आहे त्या काढून टाकण्यात येत आहेत. आता तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल जे तुम्हाला हवे आहे.
देव म्हणतात, अरे बाळा, असे कित्येक वेळा घडले असेल की तू जो काही नकारात्मक विचार करत आहेस ते खोटे झाले असेल, कारण त्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा असेल. बाळा, घाबरू नको, मी तुला पाहत आहे. तुझ्या निर्णयात मी सोबत आहे. तुझ्या वेदना हरण करणारे आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे.
देव म्हणतात, कोण तुमच्या नकारात्मक बाजू वाढवू इच्छितो, तुम्हाला त्रासात पाहू इच्छितो, तो तुमचा वेगळा कोणी नसून तो तुमचा शत्रू आहे. शत्रू पक्ष कितीही काहीही करून घेऊ तरीही तुमचाच विजय निश्चित करण्यात येणार आहे.
माझ्या प्रिय बाळा, जिथून तुम्ही ज्या गोष्टीची सुरुवात करत आहात तेच पुढे जाणारे आहे. तुमच्या आयुष्यात एक नवीन काहीतरी जुळणार आहे जे तुम्हाला अधिक प्रगतीकडे नेणारे असेल.
शत्रूंनी तुमच्यासाठी कितीही वाईट धडे लिहिलेले असोत, पण देव तुम्हाला सुखद अनुभव देणार आहे. तुमची काळजी करणारा, तुम्हाला संरक्षण देणारा तुमचा परमपिता परमेश्वर आज तुमच्या पुढे आहे.
तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्णपणे व्यक्त करणार आहात आणि त्यासाठी तुम्हाला निवडल्या गेले आहे.
देव तुम्हाला अधिक आशीर्वादाने भरतो. तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक सक्षमतेने परिपूर्ण करतो. तुम्ही जर देवाकडे प्रार्थना करत आहात तर ते सर्व काही मिळेल. तुम्ही नतमस्तक आहात हे मला माहीत आहे, पण तुम्ही घाबरून जाऊ नये आणि तुम्ही अधीर देखील होऊ नये, कारण शत्रू कितीही चाल करोत तरी देव तुझ्या पाठीशी उभे आहेत. देवाचे साम्राज्य सर्वत्र आहे. जर तू हे स्वीकार करशील तर होय, तुझ्यासाठी परिवर्तन घडेल, जे परिवर्तन सुखद अनुभव देणारे आहे, तुला कल्पनेबाहेर अधिक आशीर्वाद प्राप्त करून देणारे आहे.
आता खूप काही आशीर्वाद देणार आहे. तुम्ही याच फोनवरून एक आनंदाची बातमी ऐकणार आहात, कारण देव तुमची प्रतीक्षा लवकरच संपवणार आहेत. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. हा शक्तिशाली संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे आहे.
देव तुम्हाला या संदेशातून सांगू इच्छितात की भरपूर आशीर्वाद येत आहेत. तुम्ही मागील काळात जे काही सहन केलं आहे, मग ते त्रास असो, कुणाचे बोलणं असो किंवा कोणी तुम्हाला खाली दाखवण्याचा केलेला प्रयत्न असो, शत्रूंनी तुम्हाला खूप काही हरवण्याचा केलेला प्रयत्न असो, त्यातून तुम्ही आता हार मानणार नाही, तर तुम्ही सक्षमतेने उभे केल्या जाल आणि तुमच्या मनासारखे खूप काही घडणार आहे. जर तुम्ही देवाच्या शक्तीवर, भगवंताच्या शक्तीवर विश्वास करत आहात तर भगवंत तुम्हाला एक आशीर्वादांची झलक या देऊ इच्छितात. तुम्ही जर ते स्वीकार करायला तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. हा महिना आणि पुढचा महिना तुमच्यासाठी खूप मोठे आशीर्वाद घेऊन येत आहे. या आठवड्यात तुम्ही त्या यात्रेला जाल, जी यात्रा तुम्ही तुमच्या मनापासून खूप काही वर्षांपासून इच्छित केली आहे. त्या यात्रेला जाताना तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करताना पाहाल, कारण देव तुम्हाला उंचावत आहे आणि देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठीच आहेत. तुमची प्रार्थना स्वीकार झाली आहे. विश्वास ठेवा की देव तुम्हाला आशीर्वादाने, चमत्काराने. देव म्हणतात, बाळा, तुझ्या अपेक्षेप्रमाणे, तुझ्या इच्छेप्रमाणे तुला आता ते सर्व काही मिळेल. तुझी अपेक्षा पूर्ण होईल. ज्या ठिकाणी तुम्ही अंधारात स्वतःला पात्र मानत होतात, पण आता देवाचा दिव्य प्रकाश तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी येत आहे. प्राप्त करत आहात. आर्थिक समस्या नष्ट केल्या जात आहेत, कारण देव तुमची काळजी घेतो. देव तुम्हाला उंचावतो आणि देव लवकरच तुमचे त्रास संपवतो.
एक मोठी आनंदाची बातमी तुमच्या मार्गात देव ठेवत आहे. जर तुम्ही देवाच्या मार्गावर चालत आहात तर ती तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. इच्छित कार्य साध्य होईल आणि तुम्ही लवकरच तुमची अपेक्षा पूर्ण कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर हा चमत्कारिक संदेश ऐकत आहेस तर या संदेशापर्यंत पोहोचणारा माझा प्रत्येक बाळ भाग्यशाली आहे. त्याच्या वाटेवर येणारे जे काही त्याने गमावले आहे असे त्याला वाटत असताना मी त्याच्यासाठी चमत्कार घडवतो, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करतो आणि त्याला स्थिर करतो. माझे आशीर्वाद तुमच्या जीवनात सर्वोत्तम काळ देण्यासाठी आहेत. तुमच्या इच्छा अपेक्षा बलवान केल्या जात आहेत, कारण तुम्हाला बळ देणारा तुमचा देव तुमच्यापुढे आला आहे. तुमची इच्छा सर्वात मोठी जी पूर्ण केल्या जात आहे त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले आहेत. तुमची परिस्थिती बदलेल आणि तुम्ही आर्थिक संपन्नतेकडे वळवल्या जाणार, कारण देव तुमच्या प्रत्येक कर्मावर लक्ष ठेवून आहे. तुम्हाला जे काही आशीर्वाद हवे आहेत ते सर्व काही मिळतील. इच्छित कार्य पूर्ण होईल. हा आठवडा सुखाने भरलेला आहे. नवीन संधी चालून येतील आणि तुम्ही अपेक्षित यश प्राप्त कराल. जेव्हा जेव्हा तुम्हाला एकटे वाटते तेव्हा देवाचे स्मरण करा. देव तुमचा पाठीराखा आहे. देव तुमचा कर्ता आहे. जर तुमचा विश्वास दैवी शक्तीवर आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही आता त्या आध्यात्मिक संदेशाला ऐकत आहात जो शक्तिशाली आहे, जो देवाच्या कृपेने तुमच्यापर्यंत आला आहे. देव तुमच्यापर्यंत तेच देतात जे तुम्हाला हवे आहे. या आठवड्यात तुमची सुखे वाढणार आहेत. तुम्ही काही असे कार्य कराल ज्यामुळे तुम्ही नामांकित देखील व्हाल. जर तुम्ही स्वामी माऊलींचे आशीर्वाद पाहिले आहेत, अनुभवले आहेत तर होय म्हणा. देव म्हणतात, बाळा, कुणाचीही नजर तुला लागू शकत नाही, कारण तुझ्यावर तुझ्या भगवंताची, तुझ्या परमेश्वराची, तुझ्या स्वामी माऊलीची नजर आहे. नजर लागली आहे का? माझ्या घराला कुणाची नजर आहे का? तर तसे काही नसून तुझ्या परमेश्वराची, तुझ्या भगवंताची नजर तुझ्या घरावर आहे. ती कृपादृष्टी आहे, त्यामुळे ती स्वीकार कर, आनंदी राहा. तुमच्या अपेक्षेपेक्षाही तुम्हाला खूप काही मिळणार आहे.
पुढील आठवडा तुमच्यासाठी सुखाने आनंदाने भरलेला येत आहे. असे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. स्वामी दयाळू आहेत, भगवंत दयाळू आहेत याचा अनुभव तुम्हाला येईल आणि तुमची अर्धवट राहिलेली कार्य देखील पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन स्वामी तुम्हाला आशीर्वादित करतील. चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतील. तुम्ही जर देवाच्या शक्तीवर विश्वास करत असाल तर संधी चालून येतील आणि तुमचे नवीन कार्य आरंभ होईल आणि त्यात भरघोस यश मिळेल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.